सध्या महानगरपालिकांच्या निवडणुका चालू आहेत. मोठ्या प्रमाणावर गदारोळ चालू आहे. अनेक प्रकारचे गैरप्रकार यंदा प्रथमच आपण पाहत आहोत. प्रश्न किती लोकांनी माघार घेतली किंवा किती लोक बिनविरोध आले हा नाही आहे. प्रश्न असा आहे की ह्या ज्या इन्स्टिट्यूशन आपण बळकट करत आणलेलं आहे, लोकशाही प्रक्रिया जी आपली बळकट करत आणली आहे गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष, तिला कुठं खीळ बसते आहे का? तिला कुठं मार बसतो आहे का? बिनविरोध निवडून येणं हे काही आपल्याला नवीन नाही आहे. यापूर्वीही लोक बिनविरोध निवडून येत होते आणि अतिशय खुल्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने बिनविरोध निवडून येत होते. चांगले उमेदवार असतील तर त्यांना बिनविरोध निवडून द्यायला काहीच हरकत नाही आहे. पुण्यामध्ये दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले. प्रश्न दोन किंवा वीसचा नाही आहे किंवा दोनशेचा नाही आहे. प्रश्न असा आहे की हे कुठल्या पद्धतीने तुम्ही त्यांना बिनविरोध निवडून देतात किंवा निवडून येतात. एकेका वॉर्डमध्ये अक्षरशः एकेका पक्षाचे चार चार पाच पाच उमेदवार जर मा माघार घेत असतील तर ही गंभीर गोष्ट आहे आणि हे मतदारांचा अपमान आहे. या गोष्टीमध्ये मतदारांनी नक्की विचार काय करायचा? म्हणजे तुम्ही परस्पर ठरवून टाकतात, मतदारांना गृहीत धरतात, ही म्हणजे लोकशाहीला खीळ देणारी गोष्ट आहे. मतदारांना गृहीत धरणं हा मतदारांचा अपमान आहे आणि हे लोकशाहीच्या दृष्टीने आपल्या घातक आहे. त्यामुळं किती उमेदवार हे बिनविरोध निवडून आले हे महत्त्वाचं नाही आहे, पण सध्या जो ट्रेंड चाललेला आहे तो खूप घातक आहे आणि हा ट्रेंड मला वाटतं आपल्या लोकशाहीच्या दृष्टीने बरोबर नाही आहे. याच्यात मतदारांनी पण विचार करायला पाहिजे, नागरिकांनी विचार करायला पाहिजे आणि याविरुद्ध नक्कीच आवाज उठवायला हवा आहे. <clears throat> Election कमिशनसुद्धा आजकाल त्याची भूमिका संशयास्पद वाटायला लागलेली आहे. इतपत त्यांच्या भूमिका असतात किंवा त्यांनी जो काही कंट्रोल ठेवायला पाहिजे तो कंट्रोल आत्ता दिसत नाही आहे. इलेक्शन कमिशनचा सुद्धा कंट्रोल आता ह्या इलेक्शनवरचा जायला लागलेला आहे. त्यामुळं आता सामान्य नागरिकांनीच याच्याविरुद्ध आवाज उठवायला पाहिजे. आप पक्ष कोणताही असो, तुम तुमचा जो काय कोणता आवडता पक्ष असेल, आवडता नेता असेल, पण त्याला तुम्ही जाब का विचारत नाही हा माझा प्रश्न आहे. नागरिकांनी आपल्या नेत्यांना, आपल्या पक्षाच्या प्रमुखांना जाब हा विचारायला पाहिजे की असा आमचा अपमान तुम्ही का करता, असं आम्हाला तुम्ही दरवेळेस गृहीत का धरायला लागलेला आहात? तर हे काही बरोबर नाही आहे आणि अत्यंत खेद वाटतोय की आपली लोकशाही ही कमजोर होत चाललेली आहे. धन्यवाद.